Hey guys, welcome to my YouTube channel Nehu's Empire. Guys, आपण आज आलोय महालक्ष्मी मंदिरला मुंबई येथे. चला तर मग गाईज, आपण जाऊयात आता मंदिराच्या आतमध्ये, दर्शन वगैरे करूया. तर फ्रेंड्स, इथे कसं पोहोचायचं? महालक्ष्मी स्टेशन पासून फ्रेंड्स वीस वीस रुपये घेतात टॅक्सीचे. आपण टॅक्सी पकडून ना इथे येऊ शकतो.
फ्रेंड्स, हा आहे मंदिराचा एंट्री गेट. इथनं आत गेल्यावर छोटे छोटे फूड स्टॉल्स तुम्हाला पाहायला मिळतील. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ज्वेलरी शॉप्स, हँडबॅग्स, टॉयज आणि पूजेच्या सामानाचे छोटे स्टॉल्स तुम्हाला पाहायला मिळतील. फ्रेंड्स, एंट्री गेटपासनं मंदिर पाच मिनिटांच्या अंतरावरती आहे. त्यामुळे आम्ही मंदिराच्या जवळील स्टॉल्सवरून पूजेचे सामान खरेदी केले.
खूपच गरमी होती, त्यामुळे आता निंबू पाणी पिते, मग जाते पुढे दर्शन घेण्यासाठी.
फ्रेंड्स, इथे दोन प्रकारच्या पूजेच्या सामानाच्या थाळ्या होत्या. एक छोटी थाळी आणि एक मोठी थाळी. छोट्या थाळीची किंमत पन्नास रुपये होती आणि मोठ्या थाळीची किंमत शंभर रुपये होती. आम्ही छोटी थाळी खरेदी करून आम्ही पुढे निघालो. त्यामध्ये कमळाचे फूल होते. फ्रेंड्स, आम्ही फुलांच्या स्टॉलच्या तिथे चप्पल आणि शूज काढले होते, पण मंदिराच्या दोन्ही साईडला सुद्धा शूज रॅक आहेत. तुम्ही तिथेही चप्पल आणि शूज काढू शकता. त्यानंतर आम्ही थोड्या स्टेप्स चढून आम्ही मंदिराजवळ पोहोचलो. फ्रेंड्स, येथे लेडीज आणि जेंट्ससाठी वेगवेगळी लाईन आहे. फ्रेंड्स, इथे बॅग चेकिंग सुद्धा होतात. त्यानंतर दर्शनासाठी आत सोडले जाते. मंदिरात रॅलिंग असल्यामुळे जास्त गर्दी होत नाही. फ्रेंड्स, आम्ही दुपारच्या बारा वाजेच्या आरतीच्या वेळेस गेलो होतो, त्यामुळे मंदिरात खूप गर्दी होती. मंदिर सकाळी सहा ते रात्री दहा पर्यंत दर्शनासाठी चालू असते. फ्रेंड्स, येथे नवरात्री फेस्टिवल खूप छान साजरा केला जातो. फ्रेंड्स, महालक्ष्मी मंदिराचं दर्शन तुम्ही आरामात तीस मिनिटात करू शकता.
फ्रेंड्स, आताच आमचे दर्शन वगैरे झाले. आम्ही आलो आता इथे देवीच्या दर्शनासाठी. खूप गर्मी आहे, त्यामुळे मला जरा डस्ट वगैरे घेऊ, मग बाहेर जाऊ. इथे येण्यासाठी तुम्ही प्रायव्हेट गाडीही करू शकता, तसं काही नाहीये, टॅक्सीनेच वगैरे यायचं, पण ट्वेंटी रुपये चार्जेस घेतात टॅक्सीचे. तुम्ही इथे येऊ शकता. फ्रेंड्स, आता मी पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंय इथे कसं यायचं, काय यायचं, व्हिडिओ पण दाखवलाय तुम्हाला, दर्शन वगैरे कसं काय. चला तर मग फ्रेंड्स, आता नंतर भेटूयात आपण.
तर फ्रेंड्स, मंदिरामध्ये मोबाईल्स आणि कॅमेराज अलाव नव्हते, त्यामुळे मी शूट वगैरे केलं नाही आतमध्ये. जेवढं पण शूट केले थोडंसं मी व्हिडिओमध्ये टाकेलच. तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर फ्रेंड्स, आता आपण व्हिडिओ एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक्स करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.